मित्रांनो, एक असा उद्योग ज्यामध्ये भांडवलाची गरज नाही, पैशाची गरज नाही आणि इन्कम हमखास. लक्षात ठेवा, इन्कम हमखास. आणि जर तुमच्याकडे लोकांना फसवण्याचं जर कौशल्य असेल, तुमच्याकडे जर लोकांना खोटं सांगण्याचं जर कौशल्य असेल, तुमच्याकडे जर हातचलाकी करण्याचं जर कौशल्य असेल, तर एवढी प्रचंड आर्थिक उलाढाल आहे की अर्थतज्ञ सुद्धा चक्रावून जातील. तुम्हाला राजकारणी लोकांना फसवतात माहीत आहे. कालच मी बातमी पाहिली की आमदार परिणय फुके 15 एकर शेतीवर त्यांना 100 कोटीचं कर्ज बँकेने दिलेलं आहे. शेतकऱ्यांना भेटेल का? नाही. कृषी मंत्री, सध्या शेतकरी कसल्या अडचणीमध्ये आहे, परंतु कृषी मंत्र्याच्या बंगल्याचं नूतनीकरण करण्यासाठी 1 कोटी रुपये खर्च केला जात आहे. म्हणजे राजकारणी कशा पद्धतीने लुटतात, नोकरदार कशा पद्धतीने लोकांना, सर्वसामान्यांना लुटतात हे आपल्याला माहीत आहे. भांडवलदार कशा पद्धतीने लोकांना लुटतात, दरवर्षी त्यांचं कर्ज कशा पद्धतीने सेटल केलं जातं हे आपल्याला माहीत आहे. पुरोहित कशा पद्धतीने आपल्याला लुटतात हे सुद्धा आपण रोज पाहतो. आणि हा पाचवा घटक आहे मित्रांनो, बुवा बाबा, ते कशा पद्धतीने लुटतात. एकीकडे आपल्याला तुकाराम महाराजांचं उदाहरण दिलं जातं आणि उदाहरण देणारे सुद्धा हेच लोक असतात. कशा पद्धतीने उदाहरण देतात ते, की छत्रपती शिवाजी महाराज नजराणा घेऊन तुकाराम महाराजांकडे गेले आणि तुकाराम महाराजांनी तो नजराणा घेतला नाही, नाकारला. तुकाराम महाराज म्हटले, सोनं आणि माती हे आम्हाला एकसारखं आहे. एवढंच नाही, तुका म्हणे धन आम्हा गोमांसा समान. धन हे आम्हाला माती समान आहे, गोमांसा समान आहे. हे आम्ही कदापिही ऍक्सेप्ट करू शकत नाहीत. ही वृत्ती तुकाराम महाराजांची होती. एकीकडे तुकाराम महाराजांच्या याच वृत्तीचा फायदा घ्यायचा, हीच उदाहरणं द्यायची आणि असं सांगायचं. काय सांगायचं की यांचं एक टोळकं असतं, यांचे काही शिष्य असतात आणि या शिष्यांच्या हाताने सांगायचं की आपला गुरु हा निस्पृह आहे, काही सुद्धा घेत नाही. आणि दुसरीकडून अत्यंत कौशल्याने लोकांना लुबाडायचं, यामध्ये हे लोक पारंगत असतात. स्वतः तुकाराम महाराजांचा अभंग आहे, आमचे गोसावी ऐचित वृत्ती करवी शिष्या हाती उपदेश. शिष्याच्या हाताने हे काम करतात, या टोळीच्या हाताने हे लोक काम करतात. मित्रांनो, सत्य साईबाबा माहीत आहे, लोकांना अंगठ्या काढून द्यायचा, चेन काढून द्यायचा, कशा पद्धतीने तो हात चालाकी करायचा. तुम्ही जर एक 8 दिवस प्रॅक्टिस केली, हे शिकवणारे सुद्धा लोक आहेत, त्या पद्धतीने तुम्ही जर 8-10 दिवस जर प्रॅक्टिस केली जास्तीत जास्त महिना लागेल. एक महिनाभर जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्ही सुद्धा असे चमत्कार करू शकता आणि लोकांना लुबाडू शकता. आणि लुबाडण्याचं लायसन सध्या आपल्या देशामध्ये आहे आणि जो जितका जास्त पद्धतीने लुबाडील तितका मोठा बुवा होतो. लक्षात ठेवा, तो तितका मोठा महाराज होतो. हे आपल्या देशाचं वास्तव आहे. आणि तुम्ही जितक्या जास्त पद्धतीने लुटताल तितके तुम्हाला हे राजकारणी, आमदार, भांडवलदार पैसे पुरवतात, तुमच्या दरबारामध्ये येतात, तुमच्या पायापुढं लोटांगण घेतात. धीरेंद्र शास्त्रीचं तुम्हाला आत्ता उदाहरण आहे तुमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर. अगदी काय होतं, राहायला घरसुद्धा व्यवस्थित नव्हतं, आज कोट्याधीश आहे. सत्य साईबाबाचं तुम्हाला प्रकरण माहीत आहे, मेल्यानंतर कोट्या अब्जावधीची संपत्ती आणि या भक्तांच्या रांगा पुन्हा लागलेल्या असतात. आणि पुन्हा लक्षात ठेवा, अशा ढोंगी लबाड, अशा ढोंगी लबाड लोकांना उद्देशून तुकाराम महाराजांनी एवढं एवढं लिहिलेलं आहे. काय म्हणतात तुकाराम महाराज? वृत्ती भूमी राज्य द्रव्य उपर्जिती, जाना त्या निश्चिती देव नाही. हे जे लोक आहेत तुमच्याकडून काय मागतात? भूमी मागतात, जमीन मागतात, मंदिर बांधण्यासाठी, मठ बांधण्यासाठी, आश्रम बांधण्यासाठी पैसा मागतात. लक्षात ठेवा, राज्य मागतात. या लोकातले आता काही जण आमदार, खासदार, मंत्री पर्यंत सुद्धा हे लोक पोहोचतात. उत्तर प्रदेशमध्ये मंत्रिपदापर्यंत सुद्धा हे लोक पोहोचलेले आहेत. आणि जाना त्या निश्चित देव नाही. हे लोक राजकारणामध्ये सुद्धा शिरलेले आहेत, राजकारण्यावर सुद्धा प्रभाव टाकण्याचं काम करतात. आणि परंतु तुकाराम महाराज काय म्हणतात? तेथे देव नाही. भाडेकरी वाहे पाठीवरी भार, अंतरीचे सार लाभ नाही. देवपूजेवरी ठेवून या मन, पाषाण पाषाण पूजी लोभे. तुका म्हणे फळ चिंतिती आदर, लाघव हे चार सिंदळीचे. तुकाराम महाराजांनी यांची तुलना सिंदळीसोबत केलेली आहे, वेश्यासोबत केलेली आहे. परंतु याचं ना सर्वसामान्य लोकांना देणं घेणं आहे, ना भक्तांना देणं घेणं आहे, ना या लोकांना देणं घेणं आहे. कारण यांना मानणाऱ्यांची संख्या 99% आहे आणि समाजामध्ये या भोंदूंची संख्या सुद्धा 99% आहे. त्यामुळे तुकाराम महाराज अल्पमतामध्ये आहेत, वारकरी साधू संत हे अल्पमतामध्ये आहेत आणि हे बहुमतामध्ये आहेत. हेच तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे तुकाराम महाराजांनी? कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. यांची संख्या भरपूर झालेली आहे, हे तुकाराम महाराजांनी त्या काळामध्येच लिहून ठेवलेलं आहे. लक्षात ठेवा, एकीकडे लक्षात ठेवा, काय यांना शाला पाहिजेत, गडवे पाहिजे, धातू पाहिजे, द्रव्य पाहिजे, परंतु तोंडाने काय म्हणणार? नैश्वर्य बोलती अवघे मुखे. तोंडाने विरक्तीच्या गोष्टी सांगतील, तोंडाने निर्मोहाच्या गोष्टी सांगतील, लक्षात ठेवा. आणि हे खरं स्वतःचं पिंड पोसण्याचं काम करतात, स्वतःचं पोट भरण्याचं काम करतात, स्वतःचे सगळे लांगून चालून करण्याचं काम करतात. कोणाच्या जीवावर? तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवावर. आणि हा एवढा मोठा उद्योग आहे, खरं तर याकडे उद्योग म्हणून पाहिलं पाहिजे. बहुजन हो, याकडे उद्योग म्हणून बघा. या उद्योगामध्ये लक्षात ठेवा, काय किती सोपं आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलंय, डोई वाढवून केस भूते आणि ती अंगास. आता भूताचा बाजार तुम्ही धीरेंद्र शास्त्रीचा पाहिलेला आहे, परंतु तुकाराम महाराजांनी काय काय अर्थ आहे तुकाराम महाराजांनी सांगितलं, तरी ते नव्हती संतजन तेथे नाही आत्मखून. तुकाराम महाराज म्हणतात ते काही संतजन नाही, त्यांना कसलीही त्यांचा आणि परमार्थाचा काही सुद्धा संबंध नाही. मिळवून नरनारी शकून सांगे नाना परी. लक्षात ठेवा, लोकांना जमवून शकून या अपशकुनाच्या या गोष्टी हे लोक करतात. तुका म्हणे मैंद नाही त्यापाशी गोविंद. तिथं देवत्व नाही, देव नाही, ईश्वर नाही, पांडुरंग नाही, संत नाहीत. परंतु या गोष्टीशी कोणाला काय देणं घेणं आहे? या लोकांना काय पडलंय संताचं, या लोकांना काय पडलंय देवाचं? कारण या लोकांनी परमार्थ बुडवलेला आहे. गाथेमध्ये लिहून ठेवलेला आहे, शुद्ध परमार्थ बुडविला तेने गुरुत्व भूषणे भोग भोगी. हे भोग भोगण्याचे काम यांचं सुरू आहे परमार्थाच्या नावाखाली. शुद्ध परमार्थ हा बुडालेला आहे, संपलेला आहे. लक्षात ठेवा, शुद्ध परमार्थ कुठेही शिल्लक नाही. आज तुमच्याकडून लाखो रुपये, करोडो रुपये गोळा करून मोठमोठे कार्यक्रम, सप्ते आयोजित केले जात आहेत. लोकांकडून करोडो रुपयांचा चुराडा होत आहे. महाराजांची हेलिकॉप्टरमधून एंट्री, बुवाबाबांची, मठाधिपतींची, मठाधीशांची हेलिकॉप्टरमधून एंट्री. आउटपुट काय? 7 दिवस कीर्तन होतं, मोठा करोडो रुपये खर्च, लाखो लोक गोळा झाले. तिथं आउटपुट काय? लोकांना तुकाराम महाराजांचे खरे विचार सांगितले जातात का? अजिबात नाही. उलट लोकांना खोट्या गोष्टी सांगितल्या जातात, उलट अंधश्रद्धा सांगितली जाते, उलट पाखंड सांगितलं जातं, उलट भोंदूगिरी सांगितली जाते. उलट वारकरी संप्रदायामध्ये मी असे सुद्धा ऐकले, कीर्तनकार पाहिले, आसाराम बापूचं समर्थन करणारे कीर्तनकार वारकरी संप्रदायामध्ये असावेत.
याच्यापेक्षा दुर्दैव काय? लक्षात ठेवा, माझी बोलण्याची इच्छा नसते, परंतु हे लोक अशा पद्धतीने जर काम करत असतील आणि माझे तुकोबाराय जर बोलले असतील तर मला सुद्धा बोलावं लागेल. आणि त्या परिणामाची चिंता न करता तुकाराम महाराजांनी फार भयानक लिहिलेलं आहे. काय आहे, तुम्ही मुर्दाड झालेले आहात ऐकणारे सुद्धा, तुमची ऐकण्याची इच्छा नाही. बघा तुम्ही माझ्या व्हिडिओची लिस्ट यादी पहा, राजकारणावर बोललं लगेच तुम्ही व्ह्यूज बघा, फटा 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 जास्त व्ह्यूज. आणि तुकाराम महाराजावर बोललं कोणी बघत नाहीत म्हणजे. आणि भोंदूगिरीचा जर मी प्रचार केला, लोकांना खोटं सांगायला लागलो तर अजून बघा, अजून जास्त लोक बघतील. म्हणजे लोकांनाच खरं नको आहे. म्हणजे हा बाजार आहे, इंडस्ट्री, त्यामुळे उद्योगधंदा मी म्हटलं ना, हा बाजार आहे. लोकांनाच भोंदूगिरी पाहिजे, लोकांनाच खोटं पाहिजे, लोकांनाच चमत्कार पाहिजे, हा लोकांनाच हे सगळं नवसं वगैरे सायासं पाहिजे. आणि जे तुकाराम महाराजांनी नाकारलेलं आहे तेच लोकांना पाहिजे आहे. त्यामुळे या बुवा बाबांना सुद्धा हे आयतं फ्रीमध्ये असणारं गिराईक आहे, तुम्हीच गिराईक बनलेले आहात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा या बुवा बाबांच्या विरोधामध्ये बोलण्याचा अधिकार नाही. पुढं मी तर बोलतच राहणार आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.